अगं कधीच एकाच जागी नाच काम चाललंय तुझं, जरा पटपट हात चालव की. अगं अजून फळीची भांडी पडली आहेत घासायची. अगं तोंडावर संसूद आलाय ग. अगं आता खड्डा पडेल तिथं बास कर. ओ मोठ्या जाऊबाई, सारखं काय हो कात्रीसारखं तोंड चालवताय, गप्प बसा की जरा. आम्ही बोललो की आमची तोंड दिसतात, काय बोलायचं.
लग्नातील सर्वात मोठा विश्वासघात म्हणजे आमची मुलगी गाय आहे सांगून नवऱ्याला वाघीण सोपवली जाते.
मित्रांनो, जरा टेन्शनमध्ये होतो म्हणून म्हणलं मित्राला फोन करावा म्हणजे बरं वाटेल. पाच मिनिटांनी फोन ठेवताना मलाच त्याला म्हणावं लागलं, काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. मित्रांनो, पगार आणि नोकरी कमी सांगावी तर नातेवाईक आदर करत नाहीत आणि पगार आणि नोकरी जास्त सांगावी तर उसने मागणारे मागं लागतात. आमच्या मध्यमवर्गीय लोकांचे जीवन लय अवघड हो. मित्रांनो, मी कधीच गायछाप तंबाखू खात नव्हतो, पण या मित्रांच्या गायछाप आणून आणून ना दुकानापाशी गेलो ना की मलाच गायछापचं ध्यान व्हायला लागले.
अरे जाऊ दे मरू दे झालं गेलं काढ तंबाखू, अरे जाऊ दे मरू दे झालं गेलं काढ.
मित्रांनो, प्रत्येकाच्या खानदानामध्ये असा एक व्यक्ती असतो, तो सगळ्यांच्याच भांडणे लावून फिरत असतो आणि परत स्वतःच बोंब मारत असतो. मला मनापासून वाटतं सगळ्यांनी परत एकत्र यावं.
मित्रांनो, जर तुम्हाला एखादा वेडा किंवा बावळट म्हणलं तर त्याच्यावर लगेच चिडू नका किंवा त्याला उलट उत्तर देऊ नका. सरळ एका कोपऱ्यात जा आणि विचार करा, याला कसं कळलं?
वाटाण्यातला गोलदाना रजे उरू नको टना टना.
काय करावं आता, मालकाला दारूचा नाद लागलाय लका. मालकाने गिरायक आणलं काय लका, मला अवघडच वाटतंय लका. वाईस पैसा पाणी कमी पडला की लका गुरांचा काटाच काढतोय लका. काय जाण ठेवा नाही काय नाही, उधारी पण केली पेंडीची भुश्याची. जाऊ द्या, त्याला काय म्हणायचंय. एकतर दुधाला दर नाही, पण मला ऐकलं नाही पाहिजे बरं.
तुझ्या नादाला लागली पार वाटोळं झालंय माझं.
होय की, आणि मी कलेक्टर झाला बाई, तुझ्या पायात मला गावात तोंड दाखवायला जागा राहिली नाही, बघील तिकडे उदारी झाल्या.
मित्रांनो, मी कधीच गायछाप तंबाखू खात नव्हतो, पण या मित्रांच्या गायछाप आणून आणून ना दुकानापाशी गेलो ना की मलाच गायछापचं ध्यान व्हायला लागले.
अरे जाऊ दे मरू दे झालं गेलं काढ तंबाखू, अरे जाऊ दे मरू दे झालं गेलं काढ.
पूर्वीच्या बायका सण आला की पुरणपोळी बनवायच्या आणि आताच्या बायका साडी कुठली घालू, ड्रेस कुठला घालू, रील कुठली काढू, सेल्फी कशी काढू. देवा.